कणकवली फोंडाघाट बाजारपेठ येथे गौरी अलंकार ज्वेलर्समधून 93,000 रुपयांचे दागिने चोरणारी महिला होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या सिंधुदुर्ग पोलीस पथकानं मुंबई डोंबिवली येथून त्या महिला आरोपीस अटक केली. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग सिंधुदुर्गच्या धडक कारवाईबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ही घटना 30 जुलै रोजी दुपारी घडली होती. याची फिर्याद सुमित मालडीकर यांनी दिली होती. त्यानुसार केलेल्या तपासातून स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग सिंधुदुर्गने चोरीचा छडा लावला होता. सदर गुन्हा करताना आरोपी महिला हिचे CCTV footage प्राप्त झाले होते, परंतु ते अनोळखी असल्यानं तसंच गुन्हा केल्यानंतर लागलीच नजरेआड झाल्यानं मिळून येत नव्हती. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्ह्याचा समांतर तपास करण्यासाठी तत्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिवेल रावले, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे हेमचंद्र खोपडे यांनी नियुक्त केलं होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या पुन्हा नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या असून संजय पडते यांच्याकडे पुन्हा एकदा जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. कुडाळ मालवण मतदारसंघाचा स्वतंत्र कार्यभार त्यांच्यावर सोपवण्यात आला आहे. तर मालवण येथील मंदार केणी यांच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिवसेना प्रवक्तेपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे व शिवसेना नेते विनायक राऊत यांच्या मार्गदर्शनानुसार या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. रविवारी रात्री डीजे ट्रॉलीचा हाय व्होल्टेज वायरशी संपर्क आल्यानं झालेल्या भीषण अपघातात कंवरी यांचा मृत्यू झाला. बिहारमधील हाजीपूरमधील औद्योगिक पोलीस स्टेशन हद्दीतील सुलतानपूर गावात ही घटना घडली. फ्री प्रेसने या संदर्भात वृत्त दिलं आहे. या दुर्घटनेत 6हून अधिक जण भाजले असून एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे.